नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना हे नियम माहीत असलेच पाहिजे, जाणून घ्या संपूर्ण माहिती. आले नवे अपडेट, या संदर्भामध्ये पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरी करताना हे नियम माहीत असलेच पाहिजे. काम करत असताना जर नियम माहीत नसेल तर कर्मचाऱ्यांचा फार मोठा आर्थिक लाभ दुराव दुरावल्या जातो किंवा मिळत नाही. करिता कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ प्राप्त करून घेण्यासाठी हे नियम अत्यंत महत्त्वाचे असून ते माहीत असणे आवश्यक आहे. यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण नियमांचे स्पष्टीकरण खालीलप्रमाणे पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्हीही कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरू शकते. अलीकडे सरकारने ग्रॅज्युएटीचे नियम बदलले आहेत. सर्वसाधारणपणे कोणत्याही कर्मचाऱ्यांनी पाच वर्ष सतत काम केल्यास त्याला ग्रॅज्युएटी वाढीचा ग्रॅज्युएटी वाढीचा लाभ दिला जातो. अशा स्थितीत कर्मचाऱ्यांना या नियमाची माहिती असणे आवश्यक आहे. यावेळी नंतर ग्रॅज्युएटी दिली जाते. कर्मचाऱ्यांना कंपनीत पाच वर्ष काम करण्याची आवश्यकता नाही. जर एखादा कर्मचारी कंपनीत चार वर्ष दोनशे चाळीस दिवसापेक्षा जास्त काळ काम करत असेल तर तो कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळवण्याचा पूर्ण हक्कदार आहे, याची त्याला जाणीव असावी. उदाहरणार्थ आपण समजून घेऊया. उदाहरणाच्या मदतीने हा भाग समजून घेऊया. जर एखादा कर्मचारी एक जानेवारी दोन हजार एकवीस रोजी एखाद्या कंपनीत सामील झाला आणि नंतर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर नोकरी सोडली तर तो कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळवण्याचा पूर्ण हक्कदार असतो. कारण तो कर्मचारी त्या कंपनीत रुजू झालेल्या दिनांकापासून त्या कर्मचाऱ्यांची चार वर्ष दोनशे चाळीस दिवस पूर्ण सेवा केलेली असते. यानंतर कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पाच वर्ष पूर्ण होण्याची अपेक्षा करण्याची प्रतीक्षा करण्याची गरज नाही.
इतर कोणत्याही कंपनीत रुजू होण्यासाठी ते कर्मचारी मर्जीवर कर्मचाऱ्याच्या मर्जीवर अवलंबून आहेत. एक कंपनी सोडून दुसऱ्या कंपनीत तो रुजू होऊ शकतो आणि ग्रॅज्युएटीचा हक्कदार होऊ शकतो. या कालावधीनंतर ग्रॅज्युएटी मिळणार नाही. आता नवीन नियम सुरू झाले आहेत. जारी केलेल्या अहवालानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याने हे लक्षात ठेवले पाहिजे की त्यांच्या कामाच्या कालावधी चार वर्ष आणि आठ महिने असावा लागते. त्यानंतर कर्मचाऱ्याला ग्रॅज्युएटीची रक्कम दिली जाते. त्याच वेळी जर चार वर्ष दोनशे चाळीस दिवसापेक्षा कमी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी दिली जात नाही. एक दिवसही सुद्धा कमी चालत नाही. तथापि एखाद्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला किंवा तो अपंग झाला तर अशा परिस्थितीत पाच वर्षाची सेवा अत्यावश्यक नसते. करिता आपल्याला हा नियम माहित हवा आहे. ग्रॅज्युएटी म्हणजे नेमके काय आणि ते जाणून घेऊया. पेमेंट आणि ग्रॅज्युएटी कायद्यानुसार केवळ कंपनीच कोणत्याही कर्मचाऱ्याला त्याच्या कामासाठी ग्रॅज्युएटी जीवन कव्हर म्हणून देते. कर्मचाऱ्यांचा पगार, मूळ पगार, महागाई भत्ता आणि एकूण मिळणारे कमिशन यांची सांगड घालून ही मोजली जाते. हा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना त्या कंपनीत किमान पाच वर्ष किंवा चार वर्ष दोनशे चाळीस दिवस काम करावे लागते, तेव्हा तो कर्मचारी ग्रॅज्युएटीचा हक्कदार मानला जातो, अन्यथा हक्कदार मानला जात नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद.